हरे कृष्ण प्रभू, दंडवत प्रणाम. आपण कुठल्या वर्णामध्ये येतोय हे कसं ओळखायचं?
सद्यस्थितीला ते खूप कठीण आहे. जिथे सगळे नैसर्गिक वातावरणामध्ये असतात तिथे ते समजणं खूप सोपं असतं. जिथे तम आणि रजोगुणाचा प्रभाव अतिशय भयानक असतो तिथे वर्ण समजायचं पण अवघड असतं, कारण त्या गुणाच्या प्रभावाखाली आपण पाहिजे ते करतो. उदाहरणार्थ लहान मुलांचा वर्ण समजणे खूप सोपं असतं, कारण त्यांच्या मनामध्ये अजून निष्पापपणा असतो, ते पाप कर्माने प्रभावित झालेले नसतात. माणूस वर्ण तेव्हाच सोडतो जेव्हा तो पाप कर्माने प्रभावित होतो. म्हणजे माझ्या अंगात गुण हे आहेत, परंतु मला ते काम करायचं आहे कारण तिथे लाभ आहे, तिथे प्रॉफिट आहे, तिथे प्रतिष्ठा आहे. आपल्याला पण कळतं ॲक्च्युली, कोणी सांगावं लागत नाही. तुम्हाला पण माहिती आहे की तुला येत नाही तरी पण तू करायचा प्रयत्न करतोयस कारण तुझा स्वार्थ आहे. हे परफेक्ट उदाहरण म्हणजे मला व्यासासनावरती बसून प्रवचन देता येत नाही, परंतु मला प्रवचन द्यायचंच आहे, कारण सगळे लोक जय जय प्रभूजींचंच करतात, हार घालतात त्यांना. मला मंदिर अध्यक्ष बनायचं आहे कारण पैशाचा सगळा व्यवहार तिथेच आहे. लोभ असतो. क्षत्रियाचे गुण नाहीत माझ्यामध्ये तरी पण मला व्हायचं आहे. का? कारण तिथे फायदा आहे. आणि बघा तुम्ही, आजकाल प्रत्येक माणूस असाच वागत असतो. हे कलियुगाचं लक्षण आहे. त्यामुळे प्रत्येकाला आतून स्वतःला माहिती असतं हे माझा गुण आहे की नाही, ते मी केलं पाहिजे की नाही, परंतु तो लोभापोटी करतो. त्यामुळे कलियुगामध्ये जर वर्ण कोणता आहे हे ठरवायचं असेल त्याच्यासाठी बेस्ट व्यक्ती आहे आपण स्वतः. आपण स्वतः स्वतःला विचारणे की माझ्या अंगामध्ये काय गुण आहेत, जे गुण मी परफेक्टली भगवंतांसाठी वापरू शकतो, ज्याच्यामध्ये माझा स्वार्थ आडवा येणार नाही, ज्याच्यामध्ये माझा लोभ आडवा येणार नाही. हे कोण ठरवणार? मी स्वतःच ठरवणार. कारण इथे पदोपदी खोटं बोलायची सवय आहे लोकांना. करायचे एक, सांगायचे एक, सगळे वेगवेगळ्या वर्णाचे सगळे पापी आहेत कलियुगामध्ये. त्यामुळे वर्ण ठरवणे खूप कठीण असतं कलियुगामध्ये, स्वतः स्वतःच ठरवावं लागतं. हां, वैदिक पद्धतीनुसार प्रभुपादांची जी इच्छा आहे ती काय आहे? वर्ण ठरवतात ब्राह्मण, गुरु, त्यांचं काम असतं हे वर्ण ठरवणे. ते कसं ठरवतात? थोड्याफार प्रमाणात तुमची कुंडली बघून ठरवतात. तुमच्या जन्मानुसार एक विशिष्ट गुण तुमच्यामध्ये असतो, तो गुण बघण्यासाठी कुंडली बघायची असते, भविष्य सांगण्यासाठी बघायची नसते. बरेच जण म्हणतात की नाही, भगवान श्रीकृष्णांची पण कुंडली बघितलेली. भगवान श्रीकृष्णांमध्ये काय गुण आहेत हे सांगण्यासाठी कुंडली बघितलेली, पूर्वी अशी याच्यासाठीच बघितली जायची. ह्या का? कारण 10 वर्षाचं झाल्यानंतर त्या गुणाप्रमाणे त्यांना ट्रेनिंग देता येईल, गुणाप्रमाणेच. विनाकारण इथे पैसा आहे म्हणून याचं ट्रेनिंग द्यायचं नाही. कम्प्युटर सायन्समध्ये पैसा आहे, चला तू कम्प्युटर सायन्सलाच जा. आपल्या अंगामध्ये जे गुण आहेत त्याचं ट्रेनिंग दिलं पाहिजे आपल्याला, मग आपण त्या गुणाप्रमाणे होतो. आणि आज आपल्याला ट्रेनिंग पण चुकीचं दिलंय, त्यामुळे आपण इतके कन्फ्युज्ड आहोत की आपल्यालाच कळत नाही काय करायचं. माझ्याकडे परवा एकटा मेकॅनिकल इंजिनियर आलेला, तो डोक्याला हात लावून म्हणत होता, मी झालो मेकॅनिकल इंजिनियर, काम करतोय कम्प्युटर सायन्समध्ये, मला इतकं फ्रस्ट्रेट होतं, इतकं फ्रस्ट्रेट होतं, जीव द्यावं असं वाटतंय कधी कधी. कारण तुझ्या अंगात ते गुणच नाही आहेत.
सगळं उलटं पुलटं करून ठेवलंय. खऱ्या अर्थाने हे गुरुचं, संन्यासी, ब्राह्मण जे असतात यांचं काम असतं. गावातल्या मुलांना 10 वर्षापर्यंत अगदी कटाक्षाने बघणे, याच्या अंगात काय गुण आहेत, त्याच्या कुंडलीचा अभ्यास करणे. 10 वर्षापर्यंत आई वडिलांना ते जाऊन सांगतात, याच्या अंगात हे गुण आहेत, मी 10 वर्ष बघितलं याला, याला याचं ट्रेनिंग द्या. तर ही पद्धती नष्ट झाली. ही पद्धती पुन्हा सुरू करा म्हणून प्रभुपादांनी सांगितलेली, परंतु कुणाला इंटरेस्ट नाही ही सुरू करण्यामध्ये. कारण ही पद्धती सुरू करायची म्हटल्यावर मी ब्राह्मण नाही हे पहिल्यांदा मान्य करायला पाहिजे, आणि ते कुणाला मान्य नसतं. कारण ब्राह्मण नाही म्हटलं की माझी प्रतिष्ठा गेली, मान गेला, सगळं गेलं. त्यामुळे जसं प्रभुपाद सांगतात, जसं वैदिक संस्कृती सांगते, त्या प्रकारची वर्णव्यवस्था पुन्हा स्थापन करायची असेल तर शुद्ध ब्राह्मण असले पाहिजेत पहिल्यांदा. म्हणून प्रभुपादांनी सगळ्यांना ब्राह्मण बनवायचा प्रयत्न केला. ते सगळ्यांना ब्राह्मण बनवण्यासाठी नाही, प्रभुपादांचं हे लक्ष होतं की मी 100 जणांना ब्राह्मण बनवायचा प्रयत्न करतो, त्यातला एखादा तरी शुद्ध ब्राह्मण निघेल, कारण कलियुगात माहिती नाही कोण कोण कुठल्या वर्णाचं, आणि मग तो बाकीच्या वर्णाची स्थापना करेल आणि तो तितका हुशार असतो. ही पद्धती असते ब्राह्मण आणि दुसऱ्या वर्णाची स्थापना करणे. परंतु सध्या ते देखील अत्यंत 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 कठीण आहे. म्हणून मी मगाशी म्हणालो, स्वतःशी प्रामाणिक राहायला शिकणे, शुद्ध भक्तीचे सगळे गुण स्वतःमध्ये आणणे, काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर, द्वेष, निंदा, हे सगळे आपल्या मनातून आपण काढून टाकले तर आपल्याला कळतं की आपली लायकी काय आहे. हो की नाही? कोणी सांगावं लागत नाही आपल्याला काय जमतं परफेक्टली करायला, तेच आपण केलं पाहिजे आणि मग तेच भगवंतांसाठी केलं पाहिजे, मग आपण परफेक्ट होतो. हरे कृष्ण.